श्री स्वामी समर्थ. एकदा नारद मुनींनी श्रीकृष्णांना सहज विचारले, देवा, सत्संग सत्संग म्हणतात, त्याचा एवढा काय हो महिमा आहे? यावर देवांनी काही एक उत्तर न देता एका कीटकाचा निर्देश करून सांगितले की तो कीटक तुझ्या प्रश्नाचे उत्तर देईल. नारद मुनींना आश्चर्य वाटलं. त्या कीटकाला शोधत नरकापर्यंत गेले आणि त्यांनी त्या कीटकाला विचारले, सत्संगाचे काय फळ आहे हे तुला माहीत आहे का रे? कीटकाने त्याच्याकडे एक कटाक्ष टाकला आणि तो मृत झाला. प्रश्नाचे उत्तर न मिळाल्याने पुन्हा नारद मुनी श्रीकृष्णाकडे आले. म्हणाले, अरे देवा, तो कीटक तर काहीच बोलला नाही आणि बोलल्याविनाच तो मृतही झाला. आता तुम्हीच उत्तर सांगा. तेव्हा देवांनी नारदाचं म्हणणं ऐकून घेतलं आणि ते म्हणाले, तेथे पहा, त्या समोरच्या झाडावर एक सरपटणारा प्राणी सरडा आहे, तो तुम्हाला याचं उत्तर नक्की देईल. मग नारद तिथे गेले आणि अगोदरच पटकन नारद मुनींच्या पायावर पडला <clears throat> आणि मृत झाला. पुन्हा श्रीकृष्णाकडे नारद आले. म्हणाले, तो सरडा तर माझ्या पायावरच पडला लगेच आणि बिना बोलल्याशिवायच मृत्यू झाला, तुम्ही उत्तर सांगा. श्रीकृष्ण पुन्हा म्हणाले की हे बघ, त्या समोरच्या झाडावर घरट्यात नुकतंच एक जन्मलेले पोपटाचं पिल्लू आहे, ते तुला या प्रश्नाचे उत्तर देईल. नारद मुनींना काही कळेना की देव असं सारखं का म्हणतायत, मला हे वाईट वाटतंय. तरीसुद्धा विचार करून ते त्या पोपटाच्या पिलाजवळ गेले आणि त्यालाही तो प्रश्न विचारला. पोपटाच्या पिलाने एकदम असे डोळे उघडून त्याच्याकडे बघितले आणि परत डोळे मिटले, ते अगदी कायमचेच. नारद मुनींना फार वाईट वाटले. ते मनाशीच विचार करू लागले, काय सत्संग करण्याचे फळ म्हणजे हा असा मृत्यू आहे? कारण मी ज्यांना ज्यांना हा प्रश्न विचारतो आहे ते सगळे माझ्यासमोरच मृत्यू पावतायत, का बरं असं होतंय? अत्यंत दुःखी मनाने ते पुन्हा श्रीकृष्णापाशी आले. म्हणाले, देवा, तुम्हाला सांगायचं नसेल तर नका सांगू, पण मी ज्यांना ज्यांना हा प्रश्न विचारतोय ते सगळेच मृत होत आहेत आणि ते मला नाही आवडत आहे. अजून किती जणांच्या हत्येच्या पापाचं मला तुम्ही धनी करणार आहात? तेव्हा देव त्यांना म्हणाले, त्याची चिंता तू करू नकोस. तुला खरंच जर या प्रश्नाचं उत्तर हवं असेल तर ते पहा, नुकत्याच तिथे एका गायीने बछड्याला जन्म दिलाय, तो बछडा तुझ्या या प्रश्नाचं उत्तर देईल. दुःखी अंतःकरणाने नारदांनी पुन्हा तिथे जाऊन त्या बछड्याच्या कानाशी लागून त्यालाही तोच प्रश्न विचारला. त्यानेही नजर वळून त्याच्याकडे पाहिले आणि तेथेच ते पिल्लू गतप्राण झाले. नारद मुनी घाबरून देवांकडे परत आले. तथापि त्यांना पुन्हा एकदा आश्वासित करून श्रीकृष्ण म्हणाले, राज्यात नुकताच एक राजपुत्र जन्माला आला आहे, त्याच्याकडून तुम्हाला निश्चित या प्रश्नाचे उत्तर मिळेल. तुम्ही नक्की तिथे जा आणि प्रश्नाचं उत्तर घेऊन या. नारदांनी विचार केला की आतापर्यंत कीटक, सरडा, पोपट, बछड्या ह्या सगळ्यांच्या मृत्यूच्या माझ्यावर काहीही आपत्ती आली नाही, पण राजकुमारचं जर काही बरं वाईट झाले तर माझे प्राणसुद्धा संकटात येऊ शकतात बुवा. तथापि देवाच्या भरोशावर ते त्या राजकुमाराकडे गेले. त्यांनी घाबरत घाबरत मोठं धाडस करून राजकुमाराला मांडीवर घेतले आणि त्याच्या पापा घेण्याचे निमित्त करून हळूच त्याच्या कानात त्याला विचारले, सत्संगतीत राहिल्याने काय लाभ होतो रे बाळा?
नारद मुनींचा प्रश्न ऐकून राजकुमार हसायला लागला आणि म्हणाला, मुनिश्रेष्ठ, अजून आपण सत्संग काय असतो हे समजलाच नाहीत. अहो, आपण पहिल्यांदा मला भेटलात तेव्हा मी कीटक होतो. आपण मला हा प्रश्न विचारला आणि मी मेलो आणि सरडा झालो. मग आपले दर्शन होताच आपल्या पायांवरती मी माझा प्राण सोडला. त्यानंतर मी पोपट म्हणून जन्माला आलो आणि त्यानंतर आपल्या दर्शनाने मी माझ्या घरट्यातच प्राण सोडला आणि मग मला बछड्याचा देह प्राप्त झाला. पुन्हा एकदा आपले दर्शन घडले आणि मग बछड्याचा देह पाहून सर्व देहांमध्ये श्रेष्ठ असा माणूस हा देह मोठा आहे आणि सर्वश्रेष्ठ आहे हे मला माहीत होतं. आणि पुन्हा आत्ताच्या दर्शनाने तुम्ही मला पूर्णत्व प्राप्त करून दिले आहे. हे सर्व आपल्यासारख्या संतांचेच तर फळ आहे, त्यांच्या दर्शनाचेच तर फळ आहे. अहो, तुम्ही माझ्यासाठी खूप मोठे संत आहात आणि तुमच्या दर्शनाने मी इतक्या छोट्या छोट्या प्राणामधून निघून इतक्या मोठ्या प्राणापर्यंत आलो आहे. म्हणजेच मनुष्य देहापर्यंत मला तुम्हीच पोचवलं नारद मुनी महाराज. आणि तुम्हाला अजूनही सत्संग काय आहे या प्रश्नाचं उत्तर सापडत नाही का? नारदांनी स्मितहास्य केले आणि त्यांना त्यांच्या प्रश्नाचे उत्तर मिळाले. सत्संगाचा महिमाही कळाला. नारायण नारायण म्हणत ते देवांकडे आले. म्हणाले, देवा, जशी आपली लीला आघात ना तशीच आपली समजावून देण्याची पद्धतही दिव्यच आहे बुवा. म्हणून जीवन जगताना संगत ही खूप महत्त्वाची आहे बरं का. बाभळीच्या झाडाखाली किंवा झाडाशेजारी केळीचे झाड वाढले तर बाभळीच्या काट्याने त्याचे संपूर्ण पाने फाटून जातात. पण उलट चंदनाच्या झाडाशेजारी लिंबाचे झाड जर वाढले तर त्या लिंबाच्या गाभ्यालासुद्धा त्या चंदनाचा सुवास येतो बरं का. ज्याप्रमाणे रामाच्या सहवासातनं हनुमान धन्य झाले, श्रीकृष्णाच्या सहवासात अर्जुन सर्वश्रेष्ठ योद्धा झाला आणि याउलट दुर्योधनाच्या सहवासाने भीष्म कर्ण सर्वश्रेष्ठ असूनसुद्धा त्यांचा नाश झाला. आपण ज्याच्यासोबत राहतो त्याच्या विचारांचा, राहणीचा, वागणीचा आपल्यावर अंमल होत असतो, परिणाम होत असतो. संगतीने विचार श्रेष्ठ अथवा दूषित होतात. म्हणूनच संगत कशी हवी याचा विचार नक्की करायला पाहिजे. म्हणून नेहमी चांगल्या संगतीत राहा, नामस्मरणात राहा आणि जपजाप करत राहा. तुम्हाला तुमच्या पुण्याचा जो साठा आहे हा वाढवायचा असेल तर हेच तुम्हाला करावं लागेल. याशिवाय आणखीन काय बोलणार. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. त्याचप्रमाणे सगळ्यांपर्यंत ही कथा शेअर करा. चांगली संगत कशी ठेवायची याचं सगळ्यांना भान येईल. आणि तुम्हाला नवीन असाल तुम्ही तर माझ्या या ब्रम्हांडनायक चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. म्हणजे असे छान छान नवीन नवीन कथा, उपाय मी तुमच्यासमोर घेऊन येत जाईन. श्री स्वामी समर्थ.